मित्रांनो, आपला जो मेंदू आहे ना, तो आपल्यासोबत घडणाऱ्या प्रत्येक घटनेत किंवा गोष्टींमध्ये कारणं शोधून काढतो. ज्यात कसलेच लॉजिक नसते असेही कारणे शोधून काढतो. उदाहरणार्थ, तुम्हाला तुमचा एक मित्र कॉल करून बोलतो की माझ्यासोबत चल ना यार, मला एक खूप अर्जंट काम आहे आणि महत्त्वाचे पण आहे. पण तुम्ही त्याला बोलतात की नाही यार, मी नाही येऊ शकत, मी खूप बिझी आहे, मला माफ कर. पण खरे पाहिले तर तुम्ही मोबाईलवर एक मूवी बघत होते आणि ते तुम्हाला सोडायचे नव्हते. त्याच दिवसानंतर तुम्ही किचनमध्ये काहीतरी कापत होते आणि अचानक तुमचे एक बोट कापले जाते. आता यात तुमचा मेंदू कारण शोधू लागतो. तू तुझ्या मित्राला खोटा बोलला होता ना, म्हणूनच तुझे बोट कापले गेले. वास्तविक त्या खोटं बोलण्याचा त्या बोट कापण्याशी काहीही एक संबंध नव्हता. तुमचे बोट कापले गेले ते तुमच्या निष्काळजीपणामुळे. साधी गोष्ट आहे. अजून एक उदाहरण देतो. असे माना की तुम्ही तुमच्या मित्राचा विचार करत बसले आहेत ज्याच्यासोबत तुमचे खूप दिवसापासून बोलणे झालेले नाहीये आणि अचानक त्याचा तुम्हाला फोन येतो. आता तुमचा मेंदू लगेच कारण शोधून टाकतो की तुझ्याकडे एखादी अद्भुत शक्ती आहे यार, तू जो विचार करतो ते लगेच होतं. पण खरं काय आहे, तुम्ही असो किंवा मी, आपण दिवसभर कित्येक लोकांचा विचार करतो आणि त्यांच्यातल्या एकाने तुम्हाला कॉल केला आणि तुमच्या मेंदूने ते एकाला पकडले आणि बाकीच्या लोकांना सोडून दिले. तर पहिली मोठी आयडिया मी तुम्हाला या पुस्तकातून देत आहे ती म्हणजे प्रत्येक ठिकाणी कारणे शोधणे बंद करा. कारणे शोधत बसाल तर निर्णय घेऊ शकणार नाहीत, जबाबदारी घेऊ शकणार नाहीत आणि नाही पुढे जाऊ शकणार. हे सर्व कसे होईल ते मी तुम्हाला अजून एका उदाहरणाद्वारे समजावतो. तुमच्यासोबत असे कधी ना कधी घडले असेल की तुम्हाला एखाद्या मीटिंगमध्ये जायचे असेल किंवा तुम्ही कोणाला तरी भेटण्यासाठी वेळ दिला असेल तर तुम्हाला तिथे जायचे आहे, पण तुम्ही तिथे उशिरा पोचता. तर जेव्हा तुम्ही तिथे उशिरा पोचता, तिथे एंट्री केल्या केल्या तुमचा मेंदू विचार करायला लागतो की उशीर होण्याचे कारण काय देता येईल आणि तुमचा मेंदू याचे कारण शोधून पण घेतो. मेंदू बोलतो की ट्रॅफिक होतं ना यार, सांगून टाक ट्रॅफिक होतं आणि तुला रस्त्यात कोणीतरी ॲड्रेस पण विचारायला थांबवलं होतं ना, असं सांगून दे, ठीक आहे. हे सगळं तुमच्यासोबत घडलं पण असेल, पण बघा खरी अडचण इथे आहे, तुम्हाला उशीर होण्याचे कारण ट्रॅफिक किंवा कोणी तुम्हाला ॲड्रेस विचारणं नव्हतं. खरं पाहता तुम्ही त्या मीटिंगला किंवा त्या व्यक्तीला भेटायला जाणे हे तुमची प्रायोरिटी नव्हतं बनवलं. जर तुम्ही त्या गोष्टीला तुमची प्रायोरिटी बनवलं असतं तर तुम्ही आधीच घरातून लवकर निघाले असते, कारण की तुम्हाला आधीच माहीत होतं की ट्रॅफिक तर नेहमी असतेच आणि कोणी तुम्हाला ॲड्रेस विचारणे ही तर सामान्य गोष्ट आहे. तर पहिली मोठी आयडिया आहे की आपण प्रत्येक गोष्टीत कारणं नाही शोधली पाहिजे. दुसरी मोठी आयडिया आहे नेटवर्किंग नका करू, खरोखरचे मित्र बनवा.
नेटवर्किंग हा शब्दच मला खूप विचित्र वाटतो. जेव्हा पण तुम्ही एखाद्याला बिझनेस कॉन्टॅक्टप्रमाणे वागणूक देता तेव्हा तुम्ही एक मित्र गमावत असता. कधीही कोणासोबत असे नका वागू की मी यांच्यासाठी काय करू म्हणजे ते माझ्यासाठी काहीतरी करतील. एका मित्राप्रमाणे फक्त हा विचार करा की मी यांच्यासाठी काय करू शकतो, बस एवढंच. ते तुमच्यासाठी काय करतील किंवा काय करू शकतील, त्यांनी काय केले पाहिजे, या सर्व गोष्टी तुमच्या डोक्यात नाही आल्या पाहिजेत. ज्यावेळी तुमच्याकडे इतरांपेक्षा जास्त नॉलेज असेल, तुमचा दृष्टिकोन हा नेहमी देणाऱ्यांचा असेल आणि जेव्हा तुम्ही तुमचे नॉलेज आणि हुशारी दुसऱ्यांसोबत शेअर करता तेव्हा ते तुमच्याकडे दहा पटीने वाढून येते. त्यामुळे नेटवर्किंग नका करू. प्रत्येक गोष्टीला बिझनेस लेवलने नका बघू, त्याऐवजी चांगले आणि योग्य मित्र बनवा. तिसरी मोठी आयडिया आहे रिफ्रेमिंग. जेव्हा आपण एखाद्या प्रॉब्लेमला बघण्याचा अँगल बदलतो तेव्हा ती प्रॉब्लेम एकतर सोपी होऊन जाते किंवा असे समजते की ती प्रॉब्लेम कधी अस्तित्वातच नव्हती. एक दिवस मला माझ्या मित्रांसोबत मूवी बघायला जायचे होते, पण मला त्याच दिवशी काहीतरी काम पण होते. मग माझ्या डोक्यात परंतु हा शब्द फिरायला लागला. म्हणजेच मला मूवी बघायला जायचंय, परंतु मला काम पण तर आहे. तेव्हा मला वाटू लागले की मी मूवी बघायला नाही जाऊ शकणार. त्यावेळी मी त्या परंतु या शब्दाला काढून टाकले आणि त्या जागी लावले आणि मला मूवी बघायला जायचंय आणि मला काम पण करायचंय. असे केल्याने झाले असे की माझा मेंदू आयडिया शोधू लागला की हे दोन्ही काम आता कसे काय शक्य होतील, आणि आयडिया मिळाली सुद्धा आणि कामं झाली सुद्धा. रिफ्रेमिंग हे एक खूप पॉवरफुल हत्यार आहे. जेव्हा तुमच्यासमोर एखादी प्रॉब्लेम आली तर हे नका बोलू की माझ्यासमोर एक प्रॉब्लेम आहे. विपरीत तुम्ही बोलले पाहिजे की माझ्यासमोर एक सिच्युएशन आहे किंवा माझ्यासमोर एक चॅलेंज आहे. अशा प्रकारे रिफ्रेमिंग केल्याने आपण तणावात न येता प्रॉब्लेमऐवजी सोल्युशनवर फोकस करू शकतो. आणि सर्व यशस्वी लोकांची ही निशाणी असते की ते प्रॉब्लेमवर नाही तर सोल्युशनवर फोकस करतात. विपरीत अपयशी लोक तर पहिले प्रॉब्लेमवर फोकस करतात आणि त्यांचे जितके पण प्रॉब्लेम आहे त्या सर्वांसाठी ते स्वतःला नाही तर दुसऱ्यांना कारणीभूत मानतात. त्यांना असे वाटते की त्यांच्या प्रॉब्लेमसाठी कारणीभूत हे सर्व जग आहे, त्यांनी तर काही केलेच नाही, कारण त्यांच्याकडून तर कधी चूकच होत नाही. तर या होत्या त्या तीन मोठ्या आयडिया the achievement habit या पुस्तकातून, लेखक बर्नार्ड रॉथ. मी या व्हिडिओसाठी तुमच्याकडून जास्तीत जास्त लाईक मागतो, कारण यूट्यूब या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना सजेस्ट करेल. जर तुम्हाला हे पुस्तक वाचायचे असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. Thank you for watching. नमस्कार.